धन्य साताऱ्याची भूमी रे, हो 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 हो. बिबट्याचा वाढला वावर, वावरात घुसलं जनावर. फॉरेस्टला करशील तू कॉल, कॉल देऊन संपलं का काम? कशाला जातो या शौचाला रोज वावरात, कशाला जातो या शौचाला रोज वावरात? जाऊ नको शौचाला तू उघड्यात राजी, टाकू नको जीव तुझा धोक्यात राजी, जी घालू नको जीव तुझा फुकटात राजी, जी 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 जी.
महाराष्ट्र वनविभाग सातारा आपल्याला शौचालयांचा वापर करण्याची विनंती करीत आहे. बिबट्यापेक्षा कमी उंचीच्या सजीवांवर बिबट भक्ष्य समजून हल्ला करू शकतो. त्यामुळे स्वतःचा आणि कुटुंबियांचा जीव वाचवा. उघड्यावर शौचाला जाणं वेळीच थांबवा. सातारा वनविभागाला सहकार्य करूया आणि स्वतःबरोबरच कुटुंबियांची सुद्धा काळजी घेऊया.